विचारलं आले काय?
गोल्या, विहीर बघ इकडं, विहीर बघ,
काय?
विहीर विहीर.
कुठं? ही कुठं?
घाण झालंय सगळं विहीर. गोल्या, एकटीच कुठं चालत चालत? गोला, कुठं चालय ग आपण?
कसं दिसते
कुठं चालय आपण? घर बघायला.
फोटो काढून पाठवण्यापुरतं लिहिलेलं आहे. हे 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 भारी आहे बे.
गुलाबी कलर घेतला. कुलूप निघत नाही. एकच मिनिट, कुलूप निघा. कुणाचं नवीन नवीन घर. काय ग, निघ ना बघी. निघला निघला. कडी काढकी, कडी काढकी, येते का बघ. कुलूप धरा. निघत नाही कडी तुला? निघ ना. कुलूप धरा, मी काढतो. हम्म, काय ठेवली नाही, घाण घाण झाले. इकडं शेंग्याची पोती आहेत, शेंग्याच्या पोत्या. हो होय, आपलं नाही पिलू, त्या मावशीच्या शेंगा आहेत. काय तू वाजवतीस? मी वाजवतो. हे बघ, मी वाजवतो इकडे बाहेर. छान वाटायलंय सावी घरात. गोल्या, नवीन सोफा. मला हाताला येत नाही. सावी, कशाने खेळायला? सावी, ड्रेस बघ मागं किती घाण झाले. एक, दोन, तीन.
पण नाचा लागल्यात. आणि हे पप्पा इकडे जावा जावा. आपण नाचा लागलाय तिथं. बघ, तिथं वाजवा लागल्यात. मा मा
गोलू, बास की.
घाण होतय, कपडे घाण होतय शे. बघ ते, बघ ते खाडे.
घाण झालं गोल्या. गोल्या बघ, टॉम्या कसं बसला इथं. घाण बघ, ड्रेस किती घाण करून घेतलास माग.
आणि
बास काय ग, बास काय खेळून?
ए, येणार का काय?
खेळून बास, बास झालं काय खेळून?
खादीला खायला की.
गोल्या, तुला मातीत खेळायला आवडतंय? आवडतंय? हा, चल घरात काढूया, चल सगळं.
हा होय, टाकायचं. सकाळी धुवायला टाकायचं नाही.
पळू नको गोलू. पेरू लागल्यात काय बघूया, चल.
नाही.
पेरू लागले नाहीत.
मूर्ती कुठं आहे?
गुरगी तिथं झाडात बसली आहे, तुला धरून येते बघ.
दोन कॉलेज.
तू आगाऊपणा करतेस म्हणून.
असं करायला लावून ठेवायला हातात.
ए पिल्या इकडे ये.
ए इकडे का
सावी इकडे ये.
मामा बोलवाले की की कॅडबरी आणलाय म्हणा.
खिशात चाट.
ए चॉकलेट कॅडबरी कॅडबरी.
तिथे डॉल्बी लागलाय, डॉल्बी.
ए, त्याला ला- लाव जरा गुलाल. अभिया.
ए, असं कर. तिकडे असं कर.
थांब, टोपी घाल रे.
कोण जिंकलं? कोण जिंकलं?
हा, चला असं असं कर.
एक लोकल. आम्ही एक लोकल.